ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
सतेज पाटलांना राजकारणातला मोठा दणका. शारंगधर देशमुखांसह शिवसेनेत अनेक मोठे नेते, यादी मोठी, पहा विस्तृत बातमी. नमस्कार, मी शर्वरी आणि आपण पाहताय Tee Cha Jaagar news. सतेज पाटलांना आजपर्यंतच्या राजकारणातला मोठा दणका, अनेक दिग्गजांनी केला शिवसेनेत प्रवेश, यादी मोठी. सतेज पाटलांची अनेक मोठ्या नेत्यांनी सोडली साथ. पहा हा माझा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी शर्वरी आणि आपण पाहताय Tee Cha Jaagar news. मागील काही दिवसांपासून चर्चेत असलेल्या काँग्रेसचे गटनेते शारंगधर देशमुख यांच्या अखेर शिवसेनेत प्रवेश होतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि इतर नेत्यांच्या उपस्थितीत देशमुख यांच्यासह पक्षातील माजी नगरसेवक आणि पदाधिकारी असणार आहे. त्यांच्यासोबतच शिवसेनेत कोण प्रवेश करणार याची चर्चा आता जोरात सुरू आहे आणि आमच्याकडे त्याची माहिती आली आहे. देशमुख यांच्यासह माजी महापौर निलोफर आजगेकर, प्रतिभा नाईक नवरे, माजी उपमहापौर दिगंबर फराकटे, प्रकाश नाईक नवरे, अभिजित चव्हाण, रीना कांबळे, तात्या खेडकर, गीता गुरव, अश्विनी बारामते, सचिन मोहिते, संभाजी जाधव, संगीता संजय सावंत, पूजा नाईक नवरे, रेखा पाटील, जहांगीर पंडित, भरत लोखंडे, रशीद बारगीर हे नेते शिवसेनेत प्रवेश करणार आहे. याशिवाय अभिजित खतकर, किरण पाटील, इस्माईल बागवान, कुलदीप सावरकर, अश्विन आजगेकर, अशफाक आजगेकर, विद्यार्थी काँग्रेस जिल्हाध्यक्ष पार्थ मुंडे, उपाध्यक्ष आशुतोष मगर, दक्षिण कार्याध्यक्ष विवेक भोसले, युवक काँग्रेस उपाध्यक्ष सुजय चव्हाण यांच्यासह काँग्रेसच्या काही युवा पदाधिकाऱ्यांचा देखील यात समावेश आहे. एकच सध्या चर्चा उठली आहे, अजूनही काही नेते आहेत आणि बंटी पाटलांची साथ हे नेते सोडणार आहे अशी माहिती आमच्या हाती लागली आहे. पुढच्या बातमीत पाहणार आहोत आणि कोणती नाव आहेत. तोपर्यंत बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.